चला गाईस, तर आता आलेलो आपण दादाच्या घरी पत्रिक द्यायला आणि आता दादाला पत्रिक दिली, पण दादानी इथे ठेवले. थांबा, परत द्याव आपण. <laughs> दादा यायचा दोन दिवस.
नक्की नक्की. वस्तीला येतो.
<laughs>
हे बघ माझा तो आवरा मोठा पटांगरा कणाला आणले आणि नुसतं असं उडतील वाटतं.
हम्म. तो शो शो हल्दीला शो करू त्याचा आपण. हा?
शॉपिंग केल्या कलिंगड बी देतात बरं खायला.
शॉपिंग केल्यावर कलिंगड देतात ना खायला.
पैसे दे द्या जरा, मनाला बरा वाटत.
याला शंभर दिले, शंभर दिले, पैसे न काढणार. परिवार सहकुटुंब या वहिनी या.
नक्कीच येणार.
हा.
भावाचे भावाचा लग्न आहे, जाणार.
भावाचं लग्न आहे, यायचा. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आज सकाळी सकाळी आल्यावर डी जे पामेची इथं पहिली पत्रिका द्यायला आणि याने सकाळीच माझ्यासोबत प्रँक केला, याला फोन केला आणि भाईने मस्त रिंगटोन ठेवले, एकदम खतरनाक ठेवले. <laughs> मी उत्साकलो. आता पत्रिका किती लावून चाललेलो.
नाही, ते मोबाईलला व्हॉइस मेसेज ठेवले ना, दहा मिनिटात कॉल करतो.
हा. आणि जिमवर जोर घेतले भाईनी, असे जोर जे आणि माझा रास खारं होता.
नाही रे, जिम जिमचं कारण नाही करायचं.
काय करशील हे बघ, पत्रिका द्यायला लागत.
मी रेग्युलर जातो.
थांबा. परिवार सहकुटुंब या वहिनी या.
नक्कीच येणार.
हा.
भावाचे भावाचा लग्न आहे, जाणार.
भावाचं लग्न आहे, यायचा.
अं,
उपस्थिती दाखवायची ना, थोडीशी टेजवर धमाल बी करायची.
शंभर टक्के, काय टेन्शन नको. पहिले.
चला गाईच, काका आणि काकू नाहीये. दहा मिनिटा काकाशी आणि काकूशी फोनवर बोललो तर काकू आणि काका गेले ठाण्याला. इथं बघा मी कुठं बसल्या, मस्त पायऱ्यांवर बसल्या. इथं सीन आया बसल्या पायरीवर, वाट बघता काकू कवा येतं, काका कवा येतं. यो इथं मोबाईल मध्ये घुसले, इथं दरवाजा लागले. आणि चला काका काकूला यायला टाइम होईल. पत्रिक ठेवता मी आता दरवाजान आणि निघता. भरपूर आमंत्रण करतच आपल्याला आणि जास्त टाइमपास करून पण जमणार नाही, त्यामुळे इथं पत्रिक ठेवता. सर्वांनी या, सपरिवार सहकुटुंब. हे बघा इथं पत्रिक ठेवता. आता पत्रिक बी राहणार नाही वाटतं, ती कशी राहणार नाही बघता ना मी पण. मग रली का नाही काहीच आयडिया आहे का नाही आपल्या जवळ? पत्रिक खाली पडून द्यायचं नाही, जेणेकरून तिच्यावरती गणपती बाप्पा असतं. गणपती बाप्पाचा आपण अपमान नाही करू शकत आणि तो गणपती बाप्पा खाली ठेवू शकत नाही, त्यामुळे आपण पत्रिक बरोबर लावून ठेवले का नाही. तर चला गाईज, आता आपण इथून जाणार आहोत गुंदवलीच्या ताईच्या घरात. गाईज आमचा काका भेटले, बरेच दिवसाच्या भेट झाले.
Thank you thank you बेटा.
एक नंबर काका आहे आमचा, एक नंबर काका.
अहो तुझी तब्येत अशीच राहू दे आणि प्रोग्राम चांगले बघतो आम्ही, फार मजा येते, एक नंबर.
हा नक्की तुमचा आशीर्वाद असाच ठेवा. ए पत्रिकार पत्रिकार चल.
आहे आशीर्वाद आमचा आहे.
हा हा, कसा काम आहे?
अरे वा, भारी काम आहे, एक नंबर. मग तर आम्ही येणारच लग्नाला आणि नक्की नक्की आहे, आमचा आशीर्वाद आहे.
नक्की ना? हा, तीन दिवस यायचं ना?
आणि हो, तीन दिवस का चार दिवस येऊ आम्ही, घाबरू नको, आम्ही तिथेच राहणार, धूम धमाल करणार.
तीन दिवस यायचं आहे का? <laughs> चालेल चालेल चालेल, या नक्की.
धन्यवाद.
बघू खोलतोय कोणी. <laughs> गोलू गोलू काय झोपतो का तू? मिनीत लावलीला बघू बरं कोण येतं का. हा हा हा,
आम्ही गेले ना तर शिकवायला मेकअपचा इकडं पिंपळघर कालेरला गेले.
कशी शिकवायला कुठे शिन? पिंपळघरला गेले, काल्हेरला गेले. चल मी काल्हेरला चालले. हल्ली कोणीच घरा भेटत नाही तर राहू द्या. चला गाईस, बाबा बाबा एक नंबर. चला गाईस, आता आपण आले आकाशदाचे घराना. आकाशदा काय गेला? हा चांगला आराम करतो तू आली फुल. चल तर चला गाईचा येता जाऊन शा. चला गाईस, तर आता आलेलो आपण दादाच्या घरी पत्रिक द्यायला आणि आता दादाला पत्रिक दिली पण दादानी इथे ठेवली. थांबा परत द्याव आपण. <laughs> दादा यायचा दोन दिवस.
नक्की नक्की. वस्तीला देतो.
<laughs> हल्दीला या मस्त, जरा नाचू बिचू मस्त, आपले व्हिडिओ व्हिडिओ काढू. <laughs> दादा असेलच आपला.
राहुल आणि मी.
हा या नक्की.
राहुल पाटील.
चला तर गाईस, आता आपण निघतो इथून घरी जायला. आपला भाऊ पण निघतोय आणि भावाचा पण जमलंय, म्हणजे दोन कंटेन अजून वाढलं, म्हणजे हल्दीचा आणि लग्नाचा.
भेटू नंतर वापस.
साखरपुडा करायचा का नाही?
नाही नाही, हल्दी तो चाऊल चाऊल
हल्दीच चावल चावल आणि हळद लगीन. <laughs> लाजायला लागला पोरी, आतापासूनच लाजायला लागला.
हल्दी कुंकू.
पाटावर बसल्यावर कसं व्हायचा?
बघू कसं काय आता ते.
<laughs> मस्त केस सगळे बारीक कर एकदम मस्त खतरनाक एकदम हिरो दिसला पाहिजे.
नाही नाही, कापाचे.
कपडे शिवायला का जायचा मग?
तू सांग ना.
चल चांगली ड्रेसिंग शिव तुला.
आज जायचं आज.
हा चला तर गायच, आता आपण आलेले आहे डीजे उमेशच्या स्टुडिओ मध्ये. आणि ॲना स्टुडिओ बोलला तर लय मोठा, पहिले भाई नाव होता ना ॲना स्टुडिओ. आणि आता जरा शेठ जरा आता पैसा जास्त छापायला लागला ना, म्हणून आली शेठ जरा लक्ष नाही दे. पण बघा भाईचा सेटअप बघा, जसा मोठे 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 असताना सेलिब्रिटी लोकांचा स्टुडिओ सेम तसाच बनवले. आणि गाईज जर कोणाला झोपायला जागा नसेल तर त्यांनी बघ कवरा मोठा इथे रूम बनवले. बायो बायो बायो. काय बोलतो बाकी, मजेत ना
एकदम ठीक. तुला कसा का वेळ भेटला?
भाई? तुझी आठवण आली मा भावाच्या लग्नाचा यायचा आहे का आवर्जून?
आमंत्रण कसला आमंत्रण तुझा?
हा त्याच बाकी होता, आता ये नक्की मा. <laughs> चला गाईस, तर आता आम्ही इथे आलोय, अं, पत्रिका वाटून आलो, तुम्ही बघितलंच असेल. अं, महेश पाटीलला पण दिलं आपण पत्री. आणि आता हे बघा आमचा मंडप इथे नाही, सौ भंडारी इथे बसले आणि यांना मस्त इथे सावली वाटले, जसं का ट्रस्ट देऊ यांना खेळायला नाही का, ट्रप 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 बनवले खेळायला ट्रप.
या ट्रप बनव ट्रप. खुर्ची खुर्ची टम.
हे बघा कुटुंब बघा उशी नावरात जर लागला मग <laughs> आवड झाले, खरंच आवड आहे.
तो बा हांवें टम पारतान
ही बघ चिमणी,
तो
तो बघ ती बालदी पैशान
मग कॅशियर ती आहे
नाही इकडे बघा आता आत्याने कशी पेंटिंग केली बघ, इकडे शान मरली आहे ना तिकडे बघ.
भाऊ आपला.
थांबा, शंभरचा सवाल आहे इकडं.
ए मामाला कर
बोल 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 बोल. पंख विंक आणलं चाचा, म्हणजे गरमी व्हायलाच नको कोणला.
लावा ते ते बनवा ना आयोजन
दोन धावा दोन धावा
डिक्लेअर.
आणि सोपं आणलं ना वाटतं, म्हणजे किती बी प्रमुख पाहुणे येऊ दे, कमी परायलाच नको.
माणूस झोपया आतमध्ये वर्ष
<laughs>
आउट होता का?
याला शंभर दिले, शंभर दिले पैसे न काढणार.
तुझा काय
ए नोट फाटले.
नाही मारू
शंभर जिंकला शंभर. आद्याच
एली एली
नाही वाटली. शंभर विन दाखल ब्लॉक मध्ये आपले.
हा
आद्याचा टर्म घेतला शंभर विन.
तो का बोलो होता टामना जाणार का?
पन्नास मध्ये आता पन्नास
मग यो का बोलो होता कोणी टामना जाणार का?
पालुरी याला.
मग का बोललीला
आता पन्नास मध्ये
आता पन्नास ना द्या का?
मोरी ऑफर दिली वीस रुपये, वीस रुपये ऑफर.
ऑफर लागली ऑफर. ए चला गाईचं भरपूर ठिकाणी गेलो, आमंत्रण आमंत्रण करून आलो. नंतर त्याच्यानंतर पोरा आपली मॅच केलो होती, ती पण तुम्हाला दाखवली मी. आता आपण आल्या राठोलीला फटाकडे घ्यायला. बघा भाऊजीच्या दुकानाने या फटाकडे घ्यायला. इथं फटाकडे बोललो ना स्वस्त आणि मस्त एकदम, वाड्याला जायची तुम्हाला गरज लागत नाही, एवढं स्वस्त फटाकडे असतात. चला जाऊ आता आपण दुकानात फटाकड्यांच्या आणि तुम्हाला मस्त मस्त फटाकडे देतो. जसं आपण हळदीचा पण शो दिलेला आहे आणि लग्नाचा पण शो दिलेला आहे, फक्त हे वरातीला आपल्याला वाजवायला लागतील. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. नाही ना आवाज नाही. चला तर काय चला आता दुकानात मस्तपैकी फटांगरे घेता. हे बघा इथं आवर फटांगरे आहेत, हे इथं शिन आहेत हा <laughs> आणि हे इथं शिन आवर फटांगरे आहेत. काल काय बोलता, नुसता गावात नवरा उतरल्यावर आवाज ना. <laughs> अरे या मामा, मामा बोलता भाऊ एकच कलिंगर कापा आता पाहुण्यांना आल्या होत्या. हा कलिंगर कापा ना फटांगर ना यांचे डिस्काउंट करून आम्हाला तुमच्यातर्फे मस्त चावलाना वाजवायला द्या <laughs> गणपतींसारखे.
कलिंगड पण कापू. कलिंगड कापा, खिसा बी कमी कापा. शंभर टक्के होणार होणार, डिस्काउंट पण होणार.
आणि मग चावलाना वाजवायला तुमच्यातर्फे पाहिजेत आम्हाला, भेटेल ना?
हा भेटेल भेटेल.
हा मग ठीक आहे, तुमच्यातर्फे आहे का तो? चला इकडं भाऊजींचा कलिंगरांचं दुकान पण आहे बघा. बाबा बाबा जर कोणाला कलिंगरांचं जर दुकान टाकायचं असेल तर इथं तुम्हाला कलिंगरा पण भेटतील होलसेल मध्ये. कलिंगरा तिथं होलसेल मध्ये. हे बघा फटांगर राज घेतले आणि फटांगऱ्यांची कमीच नाही.
हा बोल ना.
हे रे हे फटांगर.
आहेत ना.
चला मंडळी झालेली आता आपले फटांगऱ्यांची पण शॉपिंग झालेली आहे दादा. चला मग आता कसं कसं आता याचं नियोजन करायचं? गाडी बसतील ना का टेम्पो आणायला पाहिजे होता?
मग बसतील ना तर डोक्यावर बसू आपण, बसू शंभर टक्के.
बसू ना.
कसंही असू द्या पण बसून टाकू.
चला मग आता तुमच्यातर्फे आम्हाला काय देता चावल दलासाठी?
द्या ना द्या.
नक्की ना? हा चावल दलाला आम्हाला पाहिजेच काहीतरी मस्तपैकी.
आता पाटा द्यायला एक.
नाही नाही दादा देतो भाई, गणपतीना पण दिलत आम्हाला. असं काय मा.
हा चांगले आहेत दादा.
चला एवढं आपण फटांगरे घेतल्यान. आणि खरंच आता ज्यांचे ज्यांचे लग्न असतील ना, तुम्हाला स्वस्त फटांगरे पाहिजे असतील तर नक्की या. तुम्हाला जर टेकच्या मागचा शो करायचा असेल ते भाई यो जबरदस्त, याच्यामधून आहे ना शंभर शॉट निघतात, शंभर शॉट. आणि बाकी जाम भारी भारी फटांगरे आहेत. हे बघा बाकी ठिकाणी हा चौदाशे रुपयाला आहे तर इथे सात चारशे रुपयाला.
शॉपिंग केल्यावर कलिंगड,
सात आवाज, एकामधून सात आवाज निघता.
शॉपिंग केल्यावर कलिंगड बी देतात बरं खायला.
शॉपिंग केल्यावर कलिंगड देतात ना खायला.
पैसे द्यायला जरा मनाला बरा वाटायसाठी.
<laughs> थांब ना दादा, दादा भरील ना बरोबर.
दे मग तिकडे
थांब तू नको टेन्शन जाव.
पैसे आणले पिशवी बोल पतंग रे ना
कोणी
चालू मी.
कलिंगड नाही याच्यात घ्यायच्यात.
हो त्या हळदीला विकायला लागतील ना, सेलिब्रिटी येतील ना.
चावला चावला ना दाखवते का? चला भरलं गाडी फटांगर आता आम्ही. मया बसायला जागा होईल का आपल्याला?
बोल ना आता सीट होती लागतील.
हा हा ओके एकदम.
अजून झालं का ते? कुठे टाकले शॉर्ट्स इथे?
हा राहू दे.
राहू दे, चला.
चला गाईस फायनली आलो घरा ना, आता जरा बरा वाटला. आणि भाई कसं आणलं फटांगर?
रास मस्त आणले, डेंजर आणले आणि ते प्रेस आवर दोन पाकिट आणले.
वीस हजार नावर भेटतील का फटांगर?
किती रुपये?
वीस हजार रुपये गाईज कवर फटांगरे रास फटांगरे आहेत.
डेंजर.
तुम्हाला वाटलं ना मी परत दाखवता तर खरा ज्याला कोणाला जर फटांगडं पाहिजे असतील ना यावर स्वस्त नक्की जा तुम्ही, तुम्हाला दुकान बी दाखवता, नंबर बी देता मी, ते भाऊजींचा नंबर देता, तुम्ही ते नंबरवर फोन करा आणि त्यांना कॉल करून विचारा का तुमचं दुकान कुठं. आवरं स्वस्त फटांगर तुम्हाला कुठं कुठंच कुठंच भेटणार ना. नक्की तुम्ही दुकानाला विजिट द्या, खरा आवरं स्वस्त फटांगर भेटणार ना. रास आका हल्दीला वाजवलं तरी खपणार ना, वारतीला वाजवलं तरी खपणार ना.
तरी खपून आपण हे बघ माझा तो आवरा मोठा पटांगरा कणाला आणले हल्दीला नुसतं असं उडतील वाटतं रास होता तो.
रास. हम्म. तो शो शो हल्दीला शो करू त्याचा आपण. हा, नुसतं वाकडे डिकरे उडतील.
मग हे जेवायचं ना ह्यो इकडं.
हो हो, जेवाचं इकडं कसा आपले मो भावाचं लग्न फुल जोरानं काहीच फुल जोरान.
हा, मग रास नाचू आपण मोठ्या
नक्की तुम्ही सगळी जण या लग्नाला, हल्दीला या, मजा करू आपण सगळी.
हा ना. अरे खिडकी चालू केली
तर चला मंडळी, आपण आता ब्लॉग इथे चेंज करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.
बस.